नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज घेणार आहे iyatta navavi मधील इतिहास व राज्यशास्त्र विषयातील इतिहासामधील पाठ तिसरा, भारतापुढील अंतर्गत आव्हाने. आपला भारत देश जो आहे त्याच्या समोर दोन आव्हाने असणार. बहिर्गत आव्हाने म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, चीन किंवा इतर दूरच्या देशांची आव्हाने. त्यानंतरची असणार ती अंतर्गत आव्हाने, ते म्हणजे भारत देशातच निर्माण झालेले अंतर्गत असे प्रश्न जे सोडवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये आपण पंजाबमधील असंतोष, ईशान्य भारतातील समस्या आणि त्यानंतर नक्षलवाद, जमातवाद व प्रदेशवाद हे मुद्दे समजून घेणार आहोत. तर ह्या पाठातील पहिल्या पार्टमध्ये आपण पंजाबमधील असंतोष आणि ईशान्य भारतातील समस्या पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, सुरुवात करूया. या पाठात आपण भारतापुढील काही अंतर्गत आव्हानांचा विचार करणार आहोत. फुटीरतावाद. फुटीरतावाद म्हणजे काय? आपला भारत देश हा एक संघ आहे, मग त्यामध्ये विविध राज्य आपण निर्माण केल्यात प्रशासकीय सोयींसाठी. मग काही राज्यांना असे वाटते की आपण राज्य म्हणून न राहता एखादा स्वतंत्र असे राष्ट्र स्वतःचे व्हावे असे वाटते, त्यालाच फुटीरतावाद असे म्हटले जाते. त्यानंतर ईशान्य भारतातील समस्या, नक्षलवाद, जमातवाद, प्रदेशवाद या क्रमाक्रमाने भारतापुढील अंतर्गत आव्हानाचा अभ्यास आपण करणार आहोत. पहिला आहे ते म्हणजे पंजाबमधील असंतोष. विद्यार्थ्यांनो, भारत स्वतंत्र होण्यापूर्वी पंजाबचा प्रदेश जवळपास पाकिस्तानच्या लाहोरपर्यंत पसरला होता. या ठिकाणी हे पंजाब राज्य आहे, हे आता भारतात असलेले पंजाब राज्य आहे, मात्र हे असंच इकडं पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. शिखांचे पाचवे गुरु अर्जुन देव यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी झाली होती आणि त्याच्या आसपास पुढे चंदीगडची पण या ठिकाणी निर्मिती झाली. म्हणजे याचे सर्वांचे श्रेय शिखांना जाते. आणि शिखांचा प्रदेश जवळपास भरपूर मोठा प्रदेश पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे शीख खूप अस्वस्थ होते. असंख्य शीख मृत्यूला कवटाळले पाकिस्तानमध्ये असताना, त्यांना सीमा पार करून भारतात येताही आले नाही. त्यामुळे जे भारतातील शीख होते ते खूप नाराज होते की आमच्यावर अन्याय झालेला आहे. तत्पूर्वी भारत स्वतंत्र होण्यापूर्वी गुरुद्वार जे असतं शिखांचं, त्याच्यामध्येही काही अंतर्गत वाद होते. मग भ्रष्ट धर्मगुरूंच्या नियंत्रणापासून गुरुद्वार मुक्त व्हावा यासाठी शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीची स्थापना करण्यात आलेली आणि या समितीच्याच पुढे राजकीय परिवर्तन झालं आणि अकाली दल म्हणून स्थापन करण्यात आलं. हे अकाली दल शिखांचं राजकीय आणि धार्मिक प्रतिनिधित्व करत होतं. म्हणजे शीख जे असणार त्यांच्या सर्वांचे प्रमुख हे अकाली दल असणार. अशा पद्धतीने आपल्यावरील अन्याय धुवून काढण्यासाठी त्यांनी काही मागण्या केल्या भारत देशासमोर. अन्यथा त्यांचं असं मत होतं की आम्हालाही धर्माच्या आधारावर वेगळं असं राष्ट्र निर्माण करायचं आहे, म्हणजे भारत जसं राष्ट्र आहे तसंच खलिस्तान म्हणून एक वेगळा देशच निर्माण करायचा आहे, असं शीख लोकांची मागणी होती. मग त्यांनी म्हटले की तुम्हाला जर ते देता येत नसेल तर आम्हाला काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून द्या, जेणेकरून आमचे समाधान होईल, आमच्यावरील अन्याय धुवून काढता येईल. पंजाब राज्यात अकाली दल हा प्रमुख राजकीय पक्ष होता. आता हा पक्ष कसा झाला मी तुम्हाला सांगितलं. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहिब ठराव मंजूर केला. गुरुद्वारमध्ये ते सर्वत्र जमले आणि त्यांनी एक ठराव मंजूर केला की अशा पद्धतीने आपल्यावर जो अन्याय झालाय तो आपण नष्ट करू शकतो. त्यांनी प्रथमतः मागणी केली की चंदीगड आमचं आहे, ते हरियाणाला नसून आमच्याच राज्याला जोडण्यात यावे आणि ते पंजाबला पूर्णतः देण्यात यावे. तसेच इतर राज्यामध्ये हरियाणामधील काही गावे होती, हरियाणा म्हणजे हिंदी भाषिक असं राज्य होतं विद्यार्थ्यांनो, ते निर्माण करण्यात आलेलं. मग त्यातील काही भाग हा पंजाबी लोकांचा होता, ते पुन्हा पंजाबमध्ये सामील करा, म्हणजे आम्ही एकत्र येऊ. त्यानंतर सैन्य दल आहे त्याच्यामध्ये पंजाबच्या संख्येचे प्रमाण वाढवा आणि पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्या. म्हणजे कसं दळणवळण, परत बँकेचे व्यवहार आणि ठराविक व्यवहार केंद्राकडे ठेवा आणि इतर सर्व आम्हाला अधिकार द्या, जेणेकरून आमच्यावर केंद्राचे जास्त नियंत्रण असणार नाही, अशी त्यांची मागणी होती. मग अशा मागण्या काय त्यांनी मान्य केल्या नाहीत केंद्रांना लगेच. अनेक गोष्टींची मागणी या ठरावात होती. त्याचबरोबर नदीच्या पाण्याचाही प्रश्न होता. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये अकाली दल पंजाबमध्ये सत्तेवर आला. मग अशा पद्धतीने प्रक्षोभिक भाषणे केल्यानंतर यांचा जो पक्ष आहे तो सत्तेवर आला. हे येताच नेहमीच असं होतं, जे प्रक्षोभिक बोलतात तेही सत्तेवर येतात. अकाली दलाने सत्ता घेताना जुन्या मागण्यांबरोबर पंजाबला नदी वाटपात पाणी वाढवून द्या असाही मुद्दा त्यांनी मांडला. रावी, बियास, सतलज या तीन नद्यांच्या पाणी वाटपाचा प्रश्न त्या ठिकाणी होता आणि ते पाणी राजस्थानला खाली न देता आमच्या पंजाबला जास्त प्रमाणात यावे, ते आम्ही अडवून आम्हालाच वापरणार असं त्यांचं मत होतं. अमृतसर शहराला पवित्र शहर असा किताब द्या अशा त्यांनी मागण्या केल्या. त्यानंतर मात्र या मागण्या मान्य झाल्या नाहीत. मग त्यांनी त्याला एक वेगळीच दिशा दिली, ते म्हणजे एकोणीसशे ऐंशी मध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीने मूळ धरले आणि याच दरम्यान एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये राजकीय सत्तेवर इंदिरा गांधी आल्या. आता पंजाबी लोकांचे असे मत झाले की आम्ही पंजाबी आणि इंदिरा गांधी हे हिंदी लोकांचे पाठबळ देतात, हिंदी लोकांना पाठिंबा देतात, जेणेकरून त्यांना हिंदी लोकांची मते मिळावीत. मग त्यांनी म्हटले आम्हाला तुमच्या देशातच राहायचं नाही, आमचा आम्हाला वेगळा देश निर्माण करायचा असं त्यांचे मत होते. या काळात अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते. ते सुवर्ण मंदिरात मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शन करण्याच्या सूचना देत होते. मग सुवर्ण मंदिर म्हणजे शिखांचे जे पवित्र मंदिर आहे, ज्या ठिकाणी कोणतंही लष्कर अथवा पोलीस दल कारवाईसाठी जात नव्हतं, त्या ठिकाणी ते बसून पूर्ण ही आंदोलनाची दिशा ते ठरवत होते की कशा पद्धतीने आपण आपला वेगळा देश निर्माण करू शकू. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नेल सिंग बिद्रान भिंद्रानवाले यांच्या भोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊन लागले होते. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली आणि याला पाठबळ विद्यार्थ्यांना पाकिस्तानचं होतं, कारण की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मागील पाठामध्ये आपण पाहिले एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आपण पाकिस्तानची फाळणी केली आणि त्यातून बांगलादेश निर्माण केला. मग पाकिस्तानची इच्छा होती की आपण भारताची फाळणी करून वेगळं खलिस्तान निर्माण करायचं. मग त्यांना लष्करी पाठबळ, बंदुका ते पुरवण्याचं काम पाकिस्ताननं अंतर्गत पद्धतीने केले. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये संपादक म्हणजे पत्रकार, एका पत्रकार आता लाला जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. आता लाला जगत नारायण जे होते पत्रकार, त्यांनी पत्रकामध्ये असे छापले की स्वतंत्र खलिस्तानाची काही गरज नाही, आपल्याला चुकीच्या पद्धतीने भडकवले जातंय, आपल्याला या देशात न्याय मिळतोय. मग अशा पद्धतीने खलिस्तानच्या विरोधात लिहिले म्हणून भिंद्रानवाले यांनी याची हत्याच करून टाकली. मग त्यानंतर त्याला अटक केली त्याच्या हत्येबद्दल. इथून पुढे वातावरण अधिकच चिघळत गेले. त्यातूनच त्या ठिकाणी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मग भिंद्रानवाले पुन्हा सुटून बाहेर आला, दंगल घडल्यामुळे त्याला सोडण्यात आले दबाव आणल्यामुळे. भिंद्रानवाले अकाल तख्त धार्मिक स्थळी राहायला गेला. अमृतसरच्या तिथंच अकाल तख्त म्हणून होतं, पंजाबचं एक पवित्र धार्मिक स्थळ होतं, त्या ठिकाणी कोणी येत नव्हते. भिंद्रानवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिरा परिसरात आपल्या ताब्यात घेतला. मग याचे जे अनुयायी होते त्यांनी सुवर्ण मंदिर म्हणजे शिखांचं जे प्रमुख स्थळ होतं ते सगळं आपल्या ताब्यात घेतलं आणि त्याला कडनं वाळूची पोती रचली, म्हणजे संरक्षण रचलं. आत बंदुका तेन घेऊन त्यांनी बसले आणि सांगितलं की आता आम्ही हे सर्व घेरलेलं आहे, हे आमचं राहिलं नाही, पूर्ण खलिस्तान मिळाल्याशिवाय आम्ही हे सोडणार नाही. यामुळे पंजाबमधील शांतता धोक्यात आली आणि लोकशाहीसमोर मोठे आव्हान होते. त्याचबरोबर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी शीख सोडून इतर जे हिंदी समाज होता त्यांची हत्या करण्यास सुरुवात केली आणि हिंसक आंदोलनाला त्यांनी सुरुवात केली. यामुळे पूर्ण भारतभर हिंदू आणि शीख दंगली निर्माण व्हायला लागल्या. पूर्ण भारताची अंतर्गत परिस्थिती जी होती ती पूर्णपणे बिघडून बिघडून जाऊ लागली होती. पंजाबमध्ये खूप अस्थिरतेचं वातावरण होतं. यामुळे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. राष्ट्रपती राजवट म्हणजे आता केंद्राचे पूर्ण अधिकार त्या ठिकाणी राहणार, केंद्राची सत्ता असणार दिल्लीमध्ये, ते पूर्ण त्या ठिकाणी नियंत्रण करणार, त्या राज्याची सत्ता त्या ठिकाणी नसणार.
सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढणे ही प्रमुख कामगिरी मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवली. आता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणचा पेच सांगतो तुम्हाला. आता अख्ख्या भारतभर शीख होते आणि ते जे आंदोलन करणारे शीख होते ते सुवर्ण मंदिरात जाऊन लपलेले. हे एक पवित्र स्थळ आहे शिखांचे. हे सुवर्ण मंदिर आपल्याला पाडता येऊ शकत नाही किंवा आपण पाडू शकत नाही, कारण की त्यामुळे आणखीन हा जो वाद आहे तो खूप वाढू शकतो, धार्मिक दंगली जास्त प्रमाणात घडू शकतात, कारण की एखाद्या धर्माचे धार्मिक स्थळ पाडल्यामुळे खूप वाईट अशी प्रतिमा सरकारचीही बनते. त्यामुळे सुवर्ण मंदिराला धक्का न लावता या दहशतवाद्यांना ठार करणं खूप अवघड अशी कामगिरी होती आणि ही कामगिरी इंदिरा गांधी यांनी जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवली आणि त्यांना सांगितलं की याला ऑपरेशन ब्लू स्टार असे नाव दिले आणि तीन जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सकाळी या मोहिमेला प्रारंभ झाला. लष्कर सर्व त्या ठिकाणी जमलं, बंदुकी ते सुरू झाल्या. मंदिराला कमीत कमी इजा पोचवून त्यांना दहशतवाद्यांना मारायचं होतं. तरीही थोड्या प्रमाणात ग्रेनेड्स ते वापरण्यात आले. सहा जून रोजी ही कारवाई संपली आणि भिंद्रानवाले आणि इतर त्याचे साथीदार मारले गेले. आणि त्यानंतर तुम्हाला एक सांगतो विद्यार्थ्यांनो, त्यानंतर याचा परिणाम म्हणून इंदिरा गांधींनाही शिखांनी ठार मारले. मग इंदिरा गांधींना का मारले, तर सुवर्ण मंदिराची जी नासधूस झाली थोड्याफार प्रमाणात, त्याला इंदिरा गांधी जबाबदार आहेत, आपल्याला धर्माला संपवण्यासाठीच ते आहेत अशी सर्व व शीख लोकांची समज झाली. या लष्करी कारवाईत भारतीय सैन्याने विलक्षण संयम राखून कामगिरी केली. आता जे हे जनरल कुलदीप सिंग ब्रार आहेत विद्यार्थ्यांनो, यांनाही कडक संरक्षण देण्यात आलं, कारण की त्यांनाही पुन्हा मारण्याची शक्यता निर्माण झाली. त्यानंतर हे कुठे गेले, कुठे राहिले हे कोणालाच कधी सांगण्यात आले नाही. अजूनही ते अज्ञातवासात आहेत, नेमकं कुठं राहतात हे सांगितलं जात नाही, कारण की जे जे त्या लष्करी कारवाईत सामील होते त्या सर्वांना ठार मारणार असे बाकीच्यांनी सांगितलेले होते. त्यामुळे अनेक जणांना त्यानंतर अज्ञातवासात म्हणजे लपवून ठेवण्यात आले. भिंद्रानवाले यांच्यासह अन्य दहशतवादी मारले गेले आणि ही कारवाई संपली. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे शहाऐंशी मध्ये सुवर्ण मंदिरात पुन्हा एकदा दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करावी लागली. त्यानंतर एकदम थोड्या प्रमाणात जमले, पण त्यावेळी लगेच आपण ऑपरेशन ब्लॅक थंडर म्हणजे लगेचच संपवणारं आपण ते ऑपरेशन करून टाकलं आणि त्यानंतर पंजाबमध्ये शांतता स्थापन झाली. आता या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे, विशिष्ट उद्दिष्ट ठेवून केलेल्या लष्करी कारवाईस ऑपरेशन असे म्हणतात. ऑपरेशन ब्लू स्टार म्हणजे सुवर्ण मंदिरात लपलेल्या दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी सैनिकी कारवाई होय. आता त्यानंतर जे आहे म्हणजे ईशान्य भारत भारत समस्या. अशा आता ईशान्य भारत म्हणजे कोणकोणते देश? आपल्या भारत देशाच्या ईशान्य बाजूस, पूर्व आणि उत्तरच्या इथल्या बाजूस, ही बाजू कोणती आहे तर ईशान्य, ही कोणती आहे तर वायव्य आहे. तर हा ईशान्य भारतातील जे देश आहेत त्याची आपण माहिती घेणार आहोत.
ब्रिटिशांकडून भारताकडे हा जेव्हा प्रदेश आला त्यावेळी त्याला आपण ईशान्य भारतच म्हणून ओळखले म्हणून प्रांत होता. त्यानंतर हळूहळू हे वेगवेगळे राज्ये निर्माण व्हायला लागली. मग त्याच्यामागे कारणे होती. एकोणीसशे चोपन्न मध्ये असे ठरवण्यात आले की भारतात जे प्रमुख प्रांत होते मोठमोठे मोठमोठे त्याचे राज्यात रूपांतर करायचे आणि ती राज्ये भाषेवर आधारित असतील. त्यानंतर ईशान्य भारतातील लोकांनीही असं वाटू लागलं की आमच्या ह्या ठिकाणी कसं आहे विद्यार्थ्यांनो, खूप डोंगरदऱ्या असल्यामुळे काय काय प्रदेशांचा दुसऱ्या प्रदेशांशी संपर्क नसतो, त्यामुळे वेगवेगळ्या भाषा जवळजवळ निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या इथे जेवढे जिल्हे आहेत, जिल्ह्यांची जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढे तिथे राज्यांचे क्षेत्रफळ निर्माण झाले. मग त्या लोकांना वेगवेगळी राज्य देण्यास पूर्वी सरकारने नकार दिला, दिल्लीमधून नकार आला, पण तरीही त्या ठिकाणी आंदोलन होऊ लागली, वेगळा देशच निर्माण करू म्हणू लागली, म्हणून शेवटी त्यांना राज्यांचा दर्जा देण्यात आला. त्यामुळे ही छोटी छोटी राज्ये विद्यार्थ्यांना निर्माण झाली. त्यामागे प्रत्येक राज्यामागे काहीतरी इतिहास आहे. हा आसाम आहे, हा आसाम जो आहे या ठिकाणी असा जो बांगलादेश आहे, या ठिकाणी जो बांगलादेश आहे, या बांगलादेशमधून सर्व लोक आसाममध्ये स्थलांतरित झाले उद्योगधंद्यांसाठी. त्यामुळे आसामच्या अस्मितेवर गदा येऊ लागली आणि त्यामुळे आसाममधीलही वाद आपण आता शिकणार आहोत. तर विद्यार्थ्यांना पाहूया ईशान्य भारत समस्या. ईशान्य भारत म्हटले की आपल्या डोळ्यासमोर आठ राज्यांचा समूह येतो. आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा ही आठ राज्ये ईशान्य भारत होय. सिक्कीममध्ये राजा होता, त्यानंतर मतदान घेण्यात आले की तुम्हाला राजाचे राज्य हवे आहे की भारतात सामील व्हायचं आहे. त्यानंतर सिक्कीमच्या लोकांनी सांगितले की आम्हाला भारतात सामील व्हायचं आहे, आम्हाला प्रजासत्ताक राष्ट्रात सामील व्हायचे आहे. या आठ राज्यांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीने कमी अधिक प्रमाणात स्पर्श केलेला आहे. म्हणजे नेपाळ आहे, चीन आहे, म्यानमार आहे म्हणजेच ब्रह्मदेश आहे, त्यानंतर खाली बांगलादेशही आहे. वंश, भाषा, सांस्कृतिक वैविध्य अशा विविध पातळ्यांवर येथे वेगळेपण दिसून येते. म्हणजे आपल्यापेक्षा ही लोक खूपच वेगळ्या अशा पद्धतीत संस्कृतीमध्ये आहे. या भागातील जनजातींना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडून घेण्याच्या कामी स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी पुढाकार घेतला. पंडित नेहरूंचं असं मत होतं की यांच्या संस्कृतीला धक्का न लावता यांना भारताच्या आधुनिक भारताच्या मुख्य प्रवाहात कशा पद्धतीने सामावून घेण्यात येईल याबद्दल त्यांनी विचार करत होते. मग त्यानुसारच त्या लोकांना आपल्या समाविष्ट करून घेण्यासाठी त्यांनी एकोणीसशे चोपन्न मध्ये नेफा असा भाग निर्माण केला. म्हणजे हे सर्व राज्य मिळून नेफा म्हणून त्यांनी एक स्वतंत्र प्रांत निर्माण केला. म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर, म्हणजे नॉर्थ आणि ईस्टच्या मध्ये असणारा ईशान्य प्रदेश म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर असा त्यांनी भाग निर्माण केला. भारत चीन सीमेवरील प्रदेश आणि आसामच्या उत्तरेकडील जनजातींचा प्रदेश हा होय. या भागातील शेकडो जमातींचा विकास, त्यांची संस्कृती जपून साधण्याची भूमिका पंडित नेहरू यांनी घेतली.
संविधानाच्या सहाव्या अनुसूचीमध्ये या भागाविषयी खास तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. संविधानामध्येही यांची संस्कृती जपण्यासाठी आपण त्यांना विशेष असे अधिकार सहाव्या सूचीमध्ये लिहिलेले आहेत. एकोणीसशे पासष्ट मध्ये या भागाची जबाबदारी परराष्ट्र मंत्रालयाकडे देण्यात आली, कारण की सीमावाद उफाळत होता. एकोणीसशे पासष्ट मध्ये युद्ध होण्याची शक्यता होती. चीनचे आक्रमण एकोणीसशे बासष्ट मध्ये झालेले, पाकिस्तानच्या मधून अधून दंगा होत होता, त्यामुळे हे परराष्ट्र खात्याकडेच हे प्रश्न देण्यात आला. ईशान्येकडील या प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ईशान्य परिषद कायदा करण्यात आला. आणि या कायद्यात काय सांगितलं तर ईशान्य परिषदेची कामे स्पष्ट करण्यात आली. एक परिषद स्थापन केली सर्व भागातून या लोक घेऊन, आणि त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या सजेशन्स जे असतील ते केंद्राला द्यायचे आहेत आणि त्यानुसार आम्ही तुमच्या गरजा भागवू. आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील समान हितांच्या बाबी, आंतरराष्ट्रीय वाहतूक, वीज, पूर नियंत्रण इत्यादी संबंधी केंद्र सरकारला सल्ला देण्याचे काम या परिषदेचे होते. या भागात डोंगर, दऱ्या आणि पाऊस असल्यामुळे अनेक वेळा पूर येतात आणि पूर्ण गावीच्या गावे वाहून जातात. मग यापूर्वी जर केंद्र सरकारला त्यांनी सल्ला दिला ईशान्य परिषदेला तर त्यानुसार त्यांनी कारवाई करणार आणि त्या ठिकाणी योजना करणार. त्यानंतरचे जे राज्य आहे पहिलं आहे ते म्हणजे मिझोरम. आता मिझोमध्ये मिझोरममध्ये मिझो म्हणून जे लोक आहेत ते राहतात. ईशान्य भारतातील जनजमातींना प्राचीन इतिहास आहे. स्वतंत्र भारत झाल्यावर सरकारने मिझो बहुल लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. मग मिझोमधील एक जिल्हा होता, त्याला स्वतंत्र असं स्थानिक प्रशासन नेमलं आणि त्यांना सर्व सत्ता दिली प्रगती होण्याच्या दृष्टीने. केंद्र सरकारने एकोणीसशे चोपन्न मध्ये भाषावार प्रांत रचना आयोग नेमल्यावर तेथील जनतेच्या अपेक्षा वाढल्या. मग त्यांना पण वाटलं की आपली भाषा वेगळी आहे मिझो, आपण असं नॉर्थ इन नॉर्थ ईस्ट फ्रंटियरच्या प्रांतात न राहता आपला वेगळा मिझो म्हणून एक वेगळं राज्य हवं असं त्यांची मागणी होऊ लागली. मिझो प्रांताची मागणी त्यांनी ठेवली. त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ मध्ये मिझोराम प्रदेशात तीव्र दुष्काळ पडला. या दुष्काळाच्या काळात मिझो नेते लाल डेंगा यांनी सामान्य जनतेसाठी कार्य केले. मग ह्यो जो सामान्य जनतेसाठी यांना काम केल्यावर जनता याला फेवर झाली, जनता याची ऐकू लागली. मग ह्याची पण अपेक्षा वाढली की आपण पंतप्रधान व्हावं, मुख्यमंत्री तर कशाला. एकोणीसशे एकसष्ट मध्ये लाल डेंगा यांनी मिझो नॅशनल फ्रंट या संघटनेची स्थापना केली. बघा, मिझो नॅशनल म्हटले, मिझो राष्ट्रीय फ्रंट अशी ती संघटना त्यांनी स्थापन केली. त्रिपुरा, मणिपूर, लुशाई टेकड्यांच्या मिझो बहुल प्रांतासाठी ग्रेटर मिझोरम अर्थात स्वतंत्र राष्ट्राची मागणी लाल डेंगा यांनी केली. मार्च एकोणीसशे सहासष्ट मध्ये मिझो नॅशनल फ्रंटने स्वतंत्र मिझोरम राष्ट्र अस्तित्वात आल्याची घोषणा केली. म्हणजे यांना म्हटलं की आता आमचं राष्ट्र निर्माण झालंय, भारतात आणि आमचा काय संबंध नाहीये. मात्र प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी परिस्थिती कठोरपणे हाताळून लष्कर त्या ठिकाणी पाठवलं आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांनी पूर्ण नियंत्रणात आणली परिस्थिती आणि परिस्थिती निवडल्यावर मिझो बहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. म्हणजे म्हणजे वेगळे राज्य म्हणून त्यांना त्यांची मागणी मान्य करण्यात आली. एकोणीसशे पासष्ट मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी यांनी आणि फ्रंट यांच्यात तडजोड होऊन मिझोरामला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. पहिला केंद्रशासित होता, नंतर घटक राज्याचा दिल्यामुळे त्यांचे अधिकार जास्त वाढले. लाल डेंगा यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आले. नागालँड बद्दल आता आपण माहिती घेऊया की नागालँडची नेमकी काय समस्या होती. नागालँडमध्ये आता नागा लोक राहणार. ईशान्य भागातील नागा जमात ही लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते. पूर्व हिमालय, नागा टेकड्या, आसाम, म्यानमारचा सीमावर्ती प्रदेश अशा परिसरात नागा जमातीची वस्ती होती. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये काही सुशिक्षित नागा युवकांनी नागा नॅशनल कौन्सिल संघटनेची स्थापना केली. पुढे नागालँड या स्वतंत्र राष्ट्राची त्यांनी मागणी केली. म्हणजे मिझोरम प्रमाणे ह्यांनी पण म्हटले की आम्हाला आमचं आमचं वेगळं राष्ट्र पाहिजे. म्हणजे नेपाळकडे बघून ही सगळीजण वाटतं की आपलं पण वेगळं राष्ट्र असावं. त्यांचे नेतृत्व अंगामी झापू फिजू हे करत होते. एकोणीसशे चोपन्न मध्ये एन एन सी ने नागालँडच्या स्वतंत्र संघराज्याच्या स्थापनेची घोषणा केली. म्हणजे आमचं स्वतंत्र असं देश निर्माण झाला अशी त्यांनी घोषणा केली. एकोणीसशे पंचावन्न मध्ये आसाम रायफलचे सैनिक आणि स्थानिक यांच्या चकमकी उडाल्या. या चकमकी दडपण्यासाठी लष्करी कारवाई करण्यात आली. मग यांचंही बंड थोपवण्यासाठी केंद्र सरकारने लष्कर पाठवलं आणि लष्कर पाठवल्यानंतर त्यांचा पराभव झाल्यानंतर केंद्र सरकार आणि एन एन सी यांच्यात चर्चा झाल्या. अनेक त्यांच्या मागण्या होत्या, त्या कशा पद्धतीने मान्य करण्यात येतील हे सांगितलं. केंद्र सरकारने नागाबहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याचे ठरवले. नेफामधील नागाबहुल भाग आणि सुएतस्वांगचा भाग एकत्र करून एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी नागालँड हे राज्य अस्तित्वात आले. आपले महाराष्ट्र कधी आले? एक मे एकोणीसशे एकसष्ट. म्हणजे बघा त्याच दरम्यान हे सर्व राज्य निर्माण होत गेली. त्यानंतरचे जे राज्य आहे ते म्हणजे आसाम. आता आसामचा जो मुद्दा आहे तो वेगळा आहे. बांगलादेश जेव्हा वेगळा निर्माण झाला तेव्हा बांगलादेशमध्ये वेगवेगळ्या जमातींच्या कतली होऊ लागल्या, त्यांचे खून खराबे होऊ लागले. अशांततेमुळे बांगलादेशी लोक त्याचबरोबर पश्चिम बंगालचे लोक आसाममध्ये स्थलांतर करू लागले. मग आसामी लोकांना असे वाटू लागले की आपल्या संस्कृतीवर घाला होत आहे, ह्या लोकांना परत पाठवले पाहिजे. म्हणून आसाममध्ये विद्यार्थी परिषद स्थापन झाली आणि या विद्यार्थी परिषदेने आंदोलन केले आणि त्यात हाच प्रश्न या ठिकाणी सांगितलेला आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली आसाममध्ये बंगाल भाषिक स्थलांतरीच्या वर्चस्वावर ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि आसाम गणसंग्राम परिषद यांनी उग्र आंदोलन उभारले. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी, केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण, आसामी नेते प्रफुल्ल कुमार महंतो यांच्यात करार झाला.
आसाममध्ये घुसखोर असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना परत मूळ ठिकाणी पाठवण्याचे ठरले. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आसाम विधानसभेच्या निवडणुका होऊन आसाम गणपरिषदेचे प्रफुल्ल कुमार महंतो मुख्यमंत्री झाले. या लोकशाही प्रक्रियेमुळे आसाममध्ये शांतता प्रस्थापित होण्यास मदत झाली. त्यानंतरही अद्यापही आसामचा हा प्रश्न चालू आहे. आसामची लोकसंख्या मोजली जाते, बाह्य लोकांना बाहेर काढण्याचा मुद्दा अजूनही चालू आहे, गेले चाळीस वर्ष झालं. त्यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे ईशान्येमधील अरुणाचल प्रदेश. एकोणीसशे चोपन्न मध्ये नेफा विभागाची निर्मिती झाली, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर विभागाची निर्मिती झाली. त्याला एकोणीसशे बहात्तर साली अरुणाचल प्रदेश म्हणजे उगवत्या सूर्याचा प्रदेश असे संबोधण्यात येऊ लागले. त्याचे नाव बदलले आणि अरुणाचल प्रदेश असे म्हटले. या प्रदेशावर अनेकदा चीन म्हणतो की हा प्रदेश आमचा आहे. वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी या भागास घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. येथीलही लोक नाराज झाले, तुम्ही मिझोरम बनवलं, नागालँड बनवलं आणि अरुणाचल प्रदेशमधील लोकांवर अन्याय करता. त्यामुळे त्यांचीही मागणी मान्य करून एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या भागाला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. एकोणीसशे साठ ते दोन हजारच्या कालखंडात ईशान्य भारताचा प्रवास लोकशाही अधिक प्रगल्भ होण्यात झाली, म्हणजे आपल्या देशात हे समाविष्ट झालेले आहेत पूर्णपणे. केंद्र सरकारच्या खास योजना, औद्योगिकरणास चालना, शिक्षणाचा प्रसार यामुळे हा भाग विकासाच्या मार्गावर आलेला आहे. विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने पहिला पार्ट संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उर्वरित भाग जो आहे नक्षलवाद, जमातवाद आणि प्रदेशवाद हा पार्ट टू मध्ये मी घेणार आहे. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.